ताई, रांगोळी सुकल्यानंतर हार्ड का होते? माझ्याकडून काय चूक होते? ताई, माझी तर सगळीच रांगोळी निघून पडली. ताई, बिघडलेली रांगोळी दुरुस्त कशी करायची किंवा करता येते का? ताई, रांगोळीचे धब्बे केव्हा पडतात? हो हो, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Pooja Markad या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, रेडी रांगोळी आणि त्याच्याशी रिलेटेड तुमचे जे काही प्रश्न तुम्ही मला विचारले आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. रेडी रांगोळी बनवण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते सगळे साहित्याची लिंक मी तुम्हाला description बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते सगळं साहित्य नक्कीच ऑर्डर करू शकता. तुमचा पहिला प्रश्न म्हणजे रांगोळी सुकल्यानंतर हार्ड का होते? तर तुमच्याकडून जर ग्लूची कन्सिस्टन्सी चुकीची झाली असेल, म्हणजे ग्लूची कन्सिस्टन्सी जे जर थिक झाली असेल तर हा प्रॉब्लेम येतो. तर व्यवस्थित कन्सिस्टन्सी बघून घेऊया आपण. त्याआधी व्हिडिओला जर तुम्ही Like केलं नसेल तर Like करा आणि हो, आपल्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका, कारण त्याच्यावरती मी नेक्स्ट रेडी रांगोळीचा कोणता व्हिडिओ येणार आहे हे मी तुम्हाला अपडेट देत असते. त्याच्यामुळे आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. इथे मी फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे, तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये फॅब्रिक ग्लूसुद्धा मी मिक्स करून घेतलेला आहे. आणि इथे मी तुम्हाला दाखवत आहे की कन्सिस्टन्सी कशी चेक करायची. तर तुम्ही बघत असाल ग्लूचा एक थेंब मी वरती सोडून देत आहे, तर तो खूप स्लोमध्ये आतमध्ये ओघळत आहे. फॅब्रिक ग्लू आपला जास्तच थिक झाला आहे म्हणून मी पाणी मिक्स करून आणखी एकदा टेस्ट करून बघत आहे. तर आता या फॅब्रिक ग्लूचा जो थेंब आहे तो जरा मीडियम स्पीडने ओघळत आहे. ही कन्सिस्टन्सी आता बरोबर झालेली आहे. साठ टक्के फॅब्रिक ग्लू चाळीस टक्के पाणी ही कन्सिस्टन्सी घेतली तर तुमची रांगोळी कधीच हार्ड होणार नाही. दुसरा प्रश्न म्हणजे रांगोळी निघून का पडते? फोल्ड करताना तर सगळीच अगदी निघून पडते. तर जेव्हा रांगोळी ओली असते त्यावेळेसच तुम्ही जर रांगोळी फोल्ड केली तर ती रांगोळी निघूनच जाणार. त्याच्यासाठी सुकण्यासाठी पुरेसा वेळ द्यायला लागतो. कमीत कमी तुम्ही एक दिवस तरी थांबा किंवा दोन तीन तास थांबा आणि नंतर फोल्ड करून ट्राय करा. तर इथे तुम्ही बघत असाल माझ्यासुद्धा रांगोळीचे पॅचेस पडले आहेत. पण हे पॅचेस कधी पडले आहेत? तर जेव्हा मी रांगोळी शिकत होते त्यावेळेस हे पॅचेस पडले आहेत. तर आपण शिकताना सुद्धा आपल्याकडून पॅचेस पडतात. तिसरं कारण म्हणजे ओव्हरलॅप झालेली रांगोळी. तर मैत्रिणींनो, जेव्हा आपल्याकडून रांगोळी एकमेकांवरती ओव्हरलॅप होते त्यावेळेस ती रांगोळी ओली असताना जर एका सुक्या ब्रशने हलक्या हाताने काढून घेतली तर ती रांगोळी ओव्हरलॅप होत नाही आणि नंतर त्याचे पॅचेस सुद्धा पडत नाहीत. दमट वातावरणामध्ये फर्स्ट लेअर सुकू न देता सेकंड लेअर अप्लाय केल्यानंतर त्याच्यामुळे सुद्धा पॅचेस पडतात. सगळ्यात महत्त्वाचं आणखी एक कारण म्हणजे ती म्हणजे आपली रांगोळी. तर तुम्ही बघत असाल इथे मी काही रांगोळीचे कलर्स घेत आहेत, यातले फरक मी तुम्हाला सांगणार आहे. तर या रांगोळीमुळे सुद्धा आपल्या रांगोळीचे पॅचेस पडायला लागतात. रांगोळीचे वेगवेगळे कलर्स घेतलेले आहेत. तर इथे आता तुम्ही बघत असाल हा जो जास्वंदाचं फूल मी जेव्हा शिकत होते त्यावेळेस बनवलेलं होतं, त्यावेळेस ह्या रांगोळीचं टेक्स्चर तुम्ही बघा की ही रेड कलरची आणि ब्लॅक कलरची रांगोळी खूप मोठी आहे, त्याच्यामुळे या रांगोळीचे पॅचेस पडले आहेत. मैत्रिणींनो, तर हे लक्षात ठेवा की रेडी रांगोळी बनवण्यासाठी आपल्याला मीडियम टेक्स्चर असणार असणारीच रेडी रांगोळी हवी आहे. जास्त मोठं टेक्स्चर असणारे सुद्धा नको, कारण ब्लॅक कलर बघत असाल तुम्ही किती स्पष्ट उठून दिसत आहे. त्याच्यामुळे आपल्याला मीडियम टेक्स्चरचीच रांगोळी निवडायची आहे. हा ब्लॅक कलर बघा, हा मीडियम साईजचा ब्लॅक कलर आहे, पण शक्यतो ब्लॅक कलर आपल्याला मोठाच भेटतो, तो गाळून घेतला तर चांगला, ठीक आहे. तुम्ही बघत असाल मी रांगोळी हातातून सोडल्यानंतर सुद्धा छान रांगोळी एकसारखी पडत आहे. उलट जर आपण हा रेड कलर घेतला तर आता मला ही रांगोळी खूप बारीक मिळाली आहे, एकदम बारीक रांगोळी बघू शकता तुम्ही. ह्या दोन ब्लॅक आणि रेडमध्ये किती फरक आहे. तर हा रेड कलर तुम्ही बघत असाल थोडासा ओलसर असल्यासारखा आहे. मी याला हवेमध्ये सुकवण्याचा प्रयत्न केला पण तरी हा असाच आहे. रांगोळी सुद्धा ब्लॅक आणि रेडमध्ये फरक बघा की व्यवस्थित पडत सुद्धा नाहीये. हे पिंक कमळाचं फूल सुद्धा मी बनवलेलं त्यावेळेस रांगोळी खूप मोठी होती. या दोन्हीमध्ये फरक बघा तुम्ही, टेक्स्चरचा किती फरक आहे. ही सॉफ्ट आहे आणि ही हार्ड आहे. तर रांगोळी आपल्याला मीडियम टेक्स्चर असणारी पाहिजे आहे. आणि ही बघा पिंक कलरच्या दोन्ही कलरमध्ये किती फरक आहे. ही खूप बारीक आहे म्हणून व्यवस्थित पडली नाही, तर दुसरी मीडियम असल्यामुळे छान पडली. तर ग्रीन कलरची रांगोळी बघा मीडियम टेक्स्चर आहे, सोबतच ब्लूचं सुद्धा टेक्स्चर मीडियम आहे. त्याच्यामुळे ही रांगोळी व्यवस्थित आपली जेव्हा आपण रांगोळी तयार करतो त्यावेळेस व्यवस्थित स्प्रेड होते. तर व्हाईट कलरची रांगोळी सुद्धा मला यावेळेस खूपच बारीक मिळाली आहे, अगदी पावडरसारखी. तुम्ही बघत असाल याची धूळ सुद्धा निघत आहे. तर खूप बारीक रांगोळी पांढरी मिळाल्यामुळे तुम्ही इथे बघत असाल रांगोळी व्यवस्थित चिटकली सुद्धा नाही. कसं हत्तीची जी रेडी रांगोळी बनवली आहे तिथे कसं टेक्स्चर आलेलं आहे. आणि सोबतच हा येल्लो कलर सुद्धा मला खूपच बारीक मिळाला मिळालेला आहे. जर हे हा कलर आपल्याला मीडियम टेक्स्चरमध्ये मिळाला तर खूप सुंदर आहे ते, त्याच्यामुळे आपली रांगोळी खूप छान होते. आणि हेच कारण आहे की आपल्या रेडी रांगोळीचे पॅचेस पडायला लागतात. आणि सोबतच आपल्याकडून जर पाणी जास्त झालं असेल तर सुद्धा रांगोळी व्यवस्थित चिटकत नाही आणि मग नंतर रांगोळीचे धब्बे पडायला लागतात. जर एकदम बारीक रांगोळी असेल तर कायम रांगोळी स्प्रेड करताना रांगोळी स्ट्रेनरचा वापर करायचा. रांगोळी स्ट्रेनरचा वापर करतोय म्हणजे एकाच जागी जास्त पण रांगोळी स्प्रेड करायची नाही बरं का, जेवढी गरजेची आहे तेवढीच रांगोळी स्प्रेड करायची. तर या सगळ्या कारणांमुळे रांगोळीचे धब्बे पडायला लागतात. आता बघूया आपण बिघडलेली रेडी रांगोळी दुरुस्त कशी करायची. तर इथे तुम्ही बघत असाल जो आपण मगाशी फॅब्रिक ग्लू आणि पाण्याचं जे सोल्युशन बनवलं होतं ते मी इथे लावून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरती ही खूप बारीक रांगोळी असल्यामुळे मी रंगोली स्ट्रेनरच्या मदतीने ही रांगोळी स्प्रेड करून घेतलेली आहे आणि वरून ओ एच पी शीट टाकून कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढलेली आहे. तर सेम आता इथे दहा मिनिटं थांबल्यानंतर सेकंड लेअर सुद्धा अशाच पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. थोडासाच पोर्शन असल्यामुळे मी इथे दहा मिनिटं थांबले आहे. तुमच्याकडून मोठ्या साईजवरती धब्बे पडलेले असतील तर अर्धा तास थांबून नंतरच तुम्ही सेकंड लेअर अप्लाय करू शकता. तर अशा प्रकारे आपली बिघडलेली रेडी रांगोळी दुरुस्त झालेली आहे. आहे ना सोपी पद्धत? मैत्रिणींनो, तब्येत व्यवस्थित नसल्यामुळे माझा आवाज तुम्हाला थोडासा विचित्र येत असेल, त्याच्यासाठी मला माफ करा.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला नेक्स्ट कोणती रेडी रांगोळीची डिझाईन बघायला आवडेल हे सुद्धा मला Comment करून नक्की सांगा. मी जे रेडी रांगोळीचे स्टेन्सिल यूज केले आहेत, म्हणजे जे ड्रॉइंग यूज केलेलं आहे, प्रत्येक व्हिडिओच्या description बॉक्समध्ये त्या त्या डिझाईनची पी डी एफ फाईल देत असते. तर तुम्हाला जर त्या डिझाईन्स हव्या असतील तर description बॉक्समध्ये जाऊन तुम्ही ते त्या डिझाईन्स डाउनलोड करू शकता. तर हे होते तुमचे सगळे रेडी रांगोळी आणि त्याच्या रिलेटेड सगळ्या प्रश्नांची उत्तरे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे Comment करून नक्की सांगा. व्हिडिओला Like करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.